नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel, Dharashiv. आज आपण महादेव मंदिर, कपालेश्वरच ना, कपालेश्वर महादेव मंदिराच्या समोर आणि जिजामाता उद्यानाच्या बाजूला हे खंडोबा मंदिर आहे आणि खंडोबा मंदिराच्या गेटच्या समोर हे घाणीचं साम्राज्य आहे. खड्डे आहेत, रोड पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. आणि आपल्या उस्मानाबाद धाराशिव शहराच्या नगरपालिकेच्या ज्या शिव आहेत, फार त्यांनी उपकार केला शहरावर. एवढा उपकार केला की शहरातला प्रत्येक रोड उद्ध्वस्त झालाय. साधा मुरुम सुद्धा ही मॅडम टाकत नाहीत. या मॅडमला कसल्या भाषेत बोलावं असा प्रश्न जनतेला पडलेला आहे. वारंवार पूर्ण शहर उद्ध्वस्त झालेले रस्ते Khadtar Prawas YouTube चॅनलने मागच्या महिन्यापासून सातत्याने दाखवले आहेत. जे रोड सार्वजनिक बांधकाम विभागाकडे होते ते रोड सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता बाळासाहेब थोरात व कार्यकारी अभियंता SK Chavan यांनी खड्डे बुजवून घेतले. पण नगरपालिकेच्या शिवो मॅडम यांना नेमकं काय झालंय का? हा आदेश देण्यासाठी त्यांच्या हाताला लकवा भरलाय का? नेमकं उस्मानाबाद धाराशिव शहराच्या जनतेनं यांचं काय बिघडलंय, काय बिघडावलंय? जनतेचा कर टॅक्सच्या माध्यमातून अवाढव्य पैसा जमा नगरपालिकेला होतो, पण नगरपालिका मूलभूत अधिकारातल्या कसल्याही सोयी जनतेला देत नाहीत ते या ठिकाणावर दिसतंय. आपण उद्यानाकडे सुद्धा जाणार आहेत, पण उद्यानाकडे जाण्याच्या अगोदर या भागातल्या सुज्ञ नागरिकाला विचारूया नेमका हा प्रकार आणि हे खड्डे का साफ केले जात नाहीत. काय नाव सांगा पूर्ण?
किशोर पवार, इंगळे गल्ली, धाराशिव. 2 वर्षापासून खड्डा आहे साहेब. 2 वर्षापासून जसाच तसा. गेल्या वर्षी नगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी सर्वजण विसर्जन गणपतीच्या इथं होत आहे, ते टेम्पो आणून उभा करतात. त्यावेळेस स्वतः मॅडम वगैरे आले होते इथं गाडी घेऊन.
आता येणाऱ्या अण्णाभाऊ साठे जयंती आहे बरं का, 1 तारखेला लगेच गणेश उत्सव येतं, लगेच पुन्हा नवरात्र येते आणि ह्या रोडहून येत असताना एक वर्ष ट्रॅक्टर पलटी झालं होतं एक डॉल्बीचं वगैरे काय काय म्हणाले या विषयावर सांगा.
विसर्जन येणाऱ्या हा हा त्या एक वर्ष होत आहे त्यावेळेस. त्यावेळेस हा मार्ग आहे गणपतीचा. झालं होतं, झालं होतं, झालं होतं. आणि ह्या विषयावर मॅडमला दाखवलं होतं इथं.
हा.
मॅडमला म्हणलं 4 ट्रिप मुरुम आणून टाकावं लागतं मॅडम, हा रस्ता आहे म्हणलं विसर्जन व्हायचा. बघू म्हणले 2 दिवसात आणून टाकणार आम्ही, 2 दिवसात आणून टाकतो. वर्ष
लबाड बोलणाऱ्या मॅडम, लबाड बोलणाऱ्या मॅडम, जनतेची मागणी असताना सुद्धा या रोडहून जात येत असताना जयंतीच्या मिरवणुकीचे रथ जे असतात ते रथ सुद्धा पलटी झाले होते.
त्यांनी स्वतः बघितलेलं आहे.
जीव घेणे हा एक उपक्रम मॅडमला राबवतात. मी तर म्हणेन जर असं काय घडलं आणि एखादा अपघात जर झाला तर या अपघाताचा दोषी म्हणून वसुधा फड मॅडम यांना दोषी ठरावं, कारण ते निष्क्रिय महिला आहेत. निष्क्रिय सीईओ उस्मानाबाद शहरासाठी, धाराशिव शहरासाठी काम न करणारे अधिकारी, अशा अधिकाऱ्यावर शासनाने योग्य ती कारवाई करावी. जिल्हाधिकारी साहेब, तुम्हाला आमची विनंती आहे की शहराकडे दुर्लक्ष करणाऱ्या वसुधा फड मॅडम सीईओ यांना तात्काळ या ठिकाणाहून हकालपट्टी करण्यात यावी अशी जनतेची मागणी आहे. आता उद्यान आहे, हे जिजामाता उद्यानाचं गेट आहे, हे घाणीचं साम्राज्य. जिजामाता हे नाव शिवछत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे या राजांच्या आई आहेत ते. राजांच्या आईचं नाव जिजामाता आणि त्या नावावर धाराशिवमध्ये उद्यान आहे. या उद्यानाला 60 लाख रुपये या उद्यानाची दुरुस्ती करण्यासाठी आलेले आहेत अशी चर्चा नगरपालिकेमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये या उद्यानाला आम्ही चांगल्या प्रकारचं उद्यान बनवणार आहोत अशा पद्धतीच्या चर्चा नगरपालिकेमधून होत असतात. या उद्यानाची सुधारणा करण्यासाठी आपण इथली घाणीचं साम्राज्य दाखवू अगोदर.
हे उद्यान, हे घाणीचं साम्राज्य, डुकरं चरतात, डुकरं, हे डुकरं. आणि खरंच आपण हे उद्यान जे आहे ते जिजामाता या नावानं आहे का हे आपण पाहूया. हे जिजामाता उद्यानाचा बोर्ड आहे बघा. हे बोर्ड कशा अवस्थेमध्ये आहे. जिजामाता या मातेच्या नावाचा बोर्ड असा जर असेल तर हा अपमान नाही का? हा समाजाच्या भावना दुखवणारा अपमान नाही का? जर एखाद्या समाजाची भावना दुखवली गेली तर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये दंगल उसळली जाते. विधानसभेमध्ये सुद्धा एखाद्या भावना दुखवू नका अशा पद्धतीचं अध्यक्ष महोदय, सभापती महोदय हे सुद्धा संसदेमध्ये म्हणले. संसदेमध्ये एखाद्याची भावना दुखणार नाही असं बोला, खासदारांना सांगितलं अध्यक्षांनी. ही नगरपालिकेच्या शिवाय जिजामाता उद्यानाची ही परिस्थिती आहे. इथं तमाम हिंदू समाजाच्या, तमाम बहुजन समाजाच्या भावना दुखावल्या नाहीत का? जिजामाता उद्यानाची ही अवस्था एवढी बिकट आहे आणि लाखो रुपये नगरपालिकेमध्ये हे जिजामाता उद्यान सुधारण्यासाठी आले आहेत अशा पद्धतीचं सांगितलं जात आहे. हे उद्यान आपण दाखवत आहोत. या उद्यानामध्ये डुकरं चरत आहेत. हे डुकरं बघा, ही माणसं बसवण्यासाठी वयोवृद्ध माणसं या ठिकाणी आपले नातवंडाला घेऊन यावं, वय संपलेला असतंय, आनंद लुटावा. या जिजामाता उद्यानामध्ये नातवंडाच्या सोबत आजी आजोबा या ठिकाणी यावे असं प्रत्येकाला वाटतंय. या ठिकाणी दोघं तिघं आजोबा आहेतच. काय रे बाळा?
चांगलं तर वाटत नाही आम्हाला, पण आमची याची कल्पना आहे की सगळ्यात चांगलं उद्यान हो जिजामाता असं आम्हाला.
इकडं व्यायामशाळा होती, व्यायाम केला जात होता बरं का, तरुण पोरं व्यायाम करत होते. काय सोय आहे आता इथं?
आता इथं सध्याला कुत्रा आणि डुकरं नाचते तिथं सगळे.
कुत्रा आणि डुकरं असतात.
डुकरं,
पुन्हा बाकीचे माणसं?
माणसं पिंच काय नाही, तर हागायला मुतायला इथं झालेले आहे सध्याला जागा.
घाणीचं साम्राज्य असल्यामुळे इकडे काही सुख लाभत नाही त्यांना.
चूक नाही तर सगळं घाणच आहे ना, हागाय मुतायची जागा झालेली आहे.
बर बर.
म्हणजे हगाय मुतायची जागा झाली.
हो, झालेली आहे.
स्वच्छता नाही.
स्वच्छता नाहीये.
चांगल्या पद्धतीचं उद्यान नाही.
उद्यान नाहीये.
वयोवृद्ध माणसाला येण्यासारखी जागा नाही.
नाही.
काय म्हणाल? बोला इंगळे महाराज, काय उद्यानाची जिजामाता?
काय? जिजामाता पहिलं 15 वर्षाखाली एक नंबर होतं जिजामाता.
बर बर बर.
आता सध्या संडासचं मैदान झाले आता सध्या.
म्हणजे संडास बाथरूम झाले.
हा, संडास बाथरूम झालं इथं.
जिजामाता उद्यान झाले संडासचे बाथरूम.
ते जिजामाता ही कलंक आहे, त्याचं नाव सुद्धा बदलावं लागेल याने.
वा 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 वा.
जिजामाता उद्यान म्हणजे कसलं पाहिजे उद्यान?
जिजामाता कुणाचं नाव आहे?
जिजामाता म्हणजे शिवाजी महाराजांच्या आईचं नाव आहे.
मग आपल्या सगळ्यांची आई.
हा, सगळ्यांची आई आहे, पण
आणि आईचा अपमान करणारे
ही सरकार आल्यापासून असंच व्हायला लागलं ही.
हा.
हा, ही सरकार आल्यापासून असं झालंय चालू.
पण मग आता उस्मानाबादला धाराशिवला शिवो मॅडम आहेत, वसुधा फड मॅडम आहेत. म्हणजे महिला आहेत.
मॅडम आहे त्या- महिला आहे त्या.
जिजाऊ माता सुद्धा महिलाच.
हो ना.
म्हणजे शिवरायांच्या आईच्या हे महिला अपमान करत आहेत.
हा, करत, हा, बरोबर, अपमान करत आहे ती.
बर.
हा, यांच्या जाती स्वतः लक्ष घालून स्वतः यांनी इथं पाणी करून जावी इथं येऊन.
अहो, ह्या उद्यानासाठी 60 लाख रुपये आलेत म्हणे.
60 लाख कुठे गेले 60 लाख?
बर.
हा.
मग कुठे गेले सांगा ना.
ही नाही पूर्ण ही यांच्या ही जिजामाता उद्यान एक नंबर पहिल्यासारखं हो, हो ही अपेक्षा आहे आमची.
तुमची काय मागणी आहे सांगा बरं. बर.
लहान मुलाची खेळायला
हे काय म्हणणं आहे रे तुमचं? उद्यान चांगलं आहे का?
नाही.
काय त्या उद्यानामध्ये?
काहीच नाही.
अरे इथं डुकर, मांजर, कुत्रे नाचतात म्हणे की.
हे खरं आहे ना.
खेळायला काय आहे तुम्हाला?
काय काय
मग काय अपेक्षा आहे? काय काय खेळायला असावं तुम्हाला?
पहिल्या
हा, सांग ना.
पहिल्या वणी जसं होतं म्हणजे लहान लहान पोरं यायचे खेळायला लहानपणी क्रिकेट खेळायला. आताच्या वणी नाही तसं. आता लहान लहान पोरं, मोठे मोठे लोक क्रिकेट खेळायला नाही, तिथं हागायला येतात आता लहान लहान.
बर बर.
हा, लहान लहान.
अजून काय काय करते इथं या एरियामध्ये? काय काय करतात रे?
इथं सगळं नाही, सगळं गायब झालं इथलं.
सगळं गायब झालंय.
सगळे घसरगुंडी गायब झाले. बंगाला टाकले लोकांनी, चोऱ्या ही केल्या.
लोक इथं फॅमिलीसाठी यासाठी तर करावं लागते, तर मोठे मोठे माणसं दारू प्यायला बसते तिथं.
बापरे, बर. अजून काय करतात?
दारू प्यायला बसते, मग लहान लहान पोरं असते, त्यांना आकलेचं भाग नसते.
काय काय करतात मग?
पत्ते जुवाईन खेळतेत.
जुवाईन कसला असता? जुगार.
जुगार.
डाव.
डाव.
हा.
गांजा आवडते ते, सिगरेट आवडते.
सिगरेट आवडते.
जिजामाता उद्यान हे ठरले हगणदारीचे ठिकाण. या ठिकाणावर गांजा वडला जातो, या ठिकाणी डाव खेळला जातो, या ठिकाणी दारू पिली जाते, विविध या ठिकाणी वाईट गोष्टी घडल्या जातात. खरं म्हणलं तर इथल्या सगळ्याच राजकर्त्याला लाज वाटली पाहिजे, लाज. ज्या राजांच्या नावावर सत्ता मिळवली जाते, ज्या राजांच्या नावावर आज अब्जाधीश झाले, राजांचं नाव घेऊन देशामध्ये सत्तेचं कायापालट झालं, पण त्या राजाची आई म्हणजे आपल्या सर्वांची आई, आईचं नाव या ठिकाणचं बदललं पाहिजे. जिजाऊ हे आईचं नाव बदललं पाहिजे. जर खरे शिवाजी महाराजावर जर प्रेम करणारी माणसं असतील तर एकतर नाव बदला, नाहीतर जिजाऊच्या नावावर अत्यंत चांगलं उद्यान बनवा की त्या उद्यानाचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आले पाहिजेत उद्घाटन करण्यासाठी, तरच शिवरायांच्या आई हे सगळ्यांच्या आई असं मानलं जाईल. नाही तर थोतांड आहे, आपलं सगळ्यांचं थोतांड आहे. शिवाजी महाराजावर आपलं लबाड प्रेम आहे, जिजाऊ मातेवर आपलं लबाड प्रेम आहे. जर आपण आपल्या आईचं, शिवाजी महाराजांचा स्वाभिमान बाळगत नसाल, जिजाऊचं स्वाभिमान अभिमान आपल्याला वाटत नसेल, तर आपण कृपया माझी विनंती आहे खडतर प्रवासच्या वतीनं आपण जिजाऊ उद्यानाचं नाव बदलावं. या ठिकाणी संडासचं घाणीचं साम्राज्य झालंय, जरा थोडा विचार करावा. जिजाऊचं नाव उच्च कोटीतलं नाव आहे. ज्या मातेनं राजा दिला, ज्या मातेनं रयतेचं राज्य निर्माण करण्यासारखा वाघ दिला, ते राजा म्हणजे शिवछत्रपती शिवाजी महाराज. या महाराजांचा स्वाभिमान प्रत्येकाला निर्माण व्हावा आणि हे उद्यान अत्यंत चांगल्या पद्धतीनं बनवावं अशीच जनतेची इच्छा आहे, या बाळांची इच्छा आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्हाला खेळायला जिजाऊ उद्यानाच्या माध्यमातून आम्हाला खेळायला मिळावं अशी या लेकरांची भावना आहे, जनतेची भावना आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये जिजाऊ उद्यान, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचं नाव, त्या नावासारखं उद्यान होईल का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.